Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नाही, मी स्वागतच करणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण तीन तारखेला महिलांसाठी हळदी कुंकवाचा जो कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्या कार्यक्रमाची जी काही रूपरेषा आहे ती सांगण्यासाठी या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण जे पत्रकार उपस्थित आहात त्यांचं प्रथमतः मी आपल्या सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो आणि जे काही नियोजन आहे ते आमच्या उपजिल्हा प्रमुख आणि संघटिका ती आपल्या समोर सगळी माहिती सांगते अशी मी त्यांना विनंती करतो.
बोलो. सर्व पत्रकार बंधू भगिनींना या ठिकाणी जय Maharashtra. Electric media, print media, सगळेच पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या विनंतीला मान देऊन त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी प्रथम आभार मानतो. तीन तारखेला शनिवारी पोलीस ग्राउंड येथे आपण खेळ मांडलेला आदेश बांदेकर यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे सगळेच महिला पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, शिवसेनेच्या सर्वच अंगीकृत संघटना असतील, त्यांनी karjat खालापूर विधानसभेला गावागावात जाऊन कार्यक्रमाची रूपरेषा प्रत्येक गावात जाऊन सांगितली, तिथल्या महिलांना निमंत्रण दिलं. सगळ्या माझ्या माता भगिनी माय माऊली या ठिकाणी पोलीस ग्राउंडला शनिवारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्यांचं नियोजन कसं असेल यासाठी आपल्या सगळ्यांची माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी जमलात. त्याच्यामध्ये आपण पैठणी तर आहेतच, त्याच्याबरोबर पाच बक्षिसं ठेवलेली आहेत जे लकी ड्रॉ संदर्भात आहेत. त्याच्यामध्ये स्कूटी असेल, फ्रीज असेल, टीव्ही, कलर टीव्ही, मिक्सर अशा प्रकारात आहेत. येणाऱ्या प्रत्येक महिलेला तिचा सन्मान केला जाणार आहे, तिला एक मायेची साडी म्हणून भेट दिली जाणार आहे. त्या सगळ्या कार्याचं नियोजन करताना ज्यांचे जास्तीत जास्त मेहनत आहे ते आमच्या जिल्हा महिला संघटिका आणि त्यांची पूर्ण टीम, महिलांची टीम, त्याच्याबरोबर उपस्थित असलेले आमचे उत्तम शेठ असतील, सुदामदादा असतील आणि जे पदाधिकारी जे आहेत त्या सगळ्यांच्या मेहनतीने आज तीन तारखेचा कार्यक्रम संपन्न करत आहोत. आपण सगळे पत्रकार बंधूंनाही त्या निमित्ताने तीन तारखेला येण्यासाठी आम्ही निमंत्रण देतो. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी या, तुमची पण सगळी व्यवस्था बसण्याची आम्ही ठिकाणी केलेली आहे. तिथे तर माझं तुम्हाला आणि सर्वच karjat खालापूर तालुक्यातल्या सगळ्याच माता भगिनी माय माऊलींना आपल्या मार्फत एक संदेश पोहोचवायचा आहे की तुमचा भाऊ समजा, तुमचा मुलगा समजा, तुमचा नातू समजा, हे समजून तुम्ही या कार्यक्रमाला या. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद येणाऱ्या दिवसामध्ये मला माझ्या पक्षाला पाहिजे. त्यासाठी तुम तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून तुम्हाला करमणूक व्हावी यासाठी आपण या कार्यक्रमाचे नियोजन केलंय. तर आपल्या सगळ्यांच्या मार्फत प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, सर्वांच्या मार्फत आपण तुम्हाला तीन तारखेचं या ठिकाणी निमंत्रण देत आहोत. तर आपण सगळ्यांनी यावं, आम्ही आपली सर्वांची वाट बघतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, सर्व पत्रकार बंधूंचं खूप खूप स्वागत. पत्रकार भगिनी पण आलेले आहेत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की तीन तारखेचा हा इव्हेंट खूप जोरदार होणार आहे, कारण आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके होम मिनिस्टर ज्यांच्या ज्यांच्यामुळेच खूप प्रसिद्ध झालं, होम मिनिस्टरमुळे ते घराघरात पोहोचले असे लाडके भाऊजी आणि शिवसेनेचे सचिव तसेच आपले अभिनेते पण आहेत आदेशजी बांदेकर आपल्याला पोलीस ग्राउंड येथे खेळ मांडियाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून येणार आहेत. आणि सगळ्या महिला भगिनी खूप उत्सुक आहेत. मला सगळ्या महिला भगिनींना असं सांगावंसं वाटतंय, तरी तुमच्यापर्यंत जरी प्रवेश पास पोहोचले नसतील तरी घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येक जण मला फोन करून विचारतंय आम्हाला पास आले नाही, मग आम्हाला एंट्री नाहीये का? तर असं काही होणार नाहीये, कारण आपण प्रवेशाच्या म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी प्रवेशाच्या ठिकाणी ते पास उपलब्ध करून देणार आहोत आणि सगळ्यां सगळ्या महिलांचं तिथे अतिशय म्हणजे स्वागत होणार आहे. त्याच्यामुळे पास नसतील तर आम्ही येऊ का नको असा प्रश्नच नाहीये. तर सगळी तुमची व्यवस्था तशी केलेलीच आहे, कारण येणाऱ्या महिला भगिनींना आपण मायेची साडी तर दादांनी दिलीच आहे, परत त्याच्या बरोबरीने आपल्याला महिलांना रोजच आपल्या किचनमध्ये वावरायला लागतं आणि सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवायला लागतं, तर ती जेवणाची सोय देखील तिथे केलेली आहे. महिले महिला जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना ती मायेची वस्तू आणि त्यांच्याबरोबर जेवणाचं म्हणजे स्नॅक्सचं पॅकेट असेल आणि जाताना, कारण तीन तासाचा कार्यक्रम असल्यामुळे जाताना उशीर होणार, तर महिलांना नेण्या आणण्यासाठी आणि प्लस जेवणासाठी असं उत्तम अशी सोय केलेली आहे. पार्किंगसाठी पण आपण जागा दिलेल्या आहेत मार्केट यार्डमध्ये, म्हणजे तिकडून जे गाड्या येतील त्यांना मार्केट यार्डमध्ये, इकडून येतील त्यांना इथे समोरच्या प्रांगणात पण आपण तशी जागा तशी सोय केली आहे. म्हणजे पार्किंगचं पण नियोजन असणार आहे. म्हणजे कुठेही ते कुठल्याही पद्धतीने ह्या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमात महिलांना कुठेही त्रास होता कामा नये त्याची आपण व्यवस्था करणार आहोत. पोलीस स्टेशनशी तसेच इतर सर्व शासकीय आपण यंत्रणा त्यांचे सगळ्यांना आपण याची आपण सूचना केलेली आहे. तर येणाऱ्या प्रत्येक भगिनीला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा सन्मान, हा ही ही जी प्रेरणा, हे जे मिळतंय ते सगळं ह्या पक्षाच्या माध्यमातून शंभर टक्के मिळतंय. तर सगळ्या महिला भगिनींना विनंती असेल की आवर्जून या आणि या तुमच्या ज्या बांदेकर साहेब नेहमी म्हणतात की संसाराच्या रगाड्यातून थोडासा तुम्हाला एक विरंगुळा म्हणून काहीतरी हवं असतं, तर हा एक उत्तम माध्यम आहे. तुम्ही एकमेकींशी चांगल्या पद्धतीने जोडल्या जाणार आहे, कारण माझ्या सगळे सहकारी इतक्या जोमाने कामाला लागले आहेत की म्हणजे त्यांचं ट्युनिंग इतकं छान झालंय की प्रत्येक एकमेकींसाठी असा जीव देतो जीव घेतो तसा तशा पद्धतीचं एक त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार झालंय आणि तेच बॉन्डिंग प्रत्येक महिलेमध्ये व्हावं आणि तिथे समस्या काय असतील त्या जाणून घ्याव्या, या सगळ्या ह्या सगळ्याचा विचार करून हा उपक्रम दादांनी राबवला आहे. तर आपण सगळे सुद्धा तिथे उपस्थित राहालच आणि माझ्या सगळ्या भगिनींचं नक्कीच स्वागत असेल तिथे. धन्यवाद.
कार्यक्रम मोठा ठरलेला आहे आणि ग्रामीण भागातले बरेच महिला आहेत, त्यांचं नियोजन काय केलंय का गाड्या?
karjat खालापूरच्या सगळ्याच ग्रामीण भागातून उत्स्फूर्तपणे जे आमच्या महिला आघाडी असतील, शिवसैनिक असतील, सगळे पदाधिकारी असतील, यांनी जी मेहनत घेतली, प्रत्येक गावातून वाड वाडी वस्तीवरून आज प्रत्येक महिला या कार्यक्रमात येण्याची उत्सुक आहे. त्यांना येणाऱ्या येण्याची गाडीची सोय असेल, ही सर्व व्यवस्था तिथल्या स्थानिक शिवसैनिकांनी त्या त्या ठिकाणी केलेली आहे. ते शिवसैनिक त्यांच्या गाडी यांनी गाड्या असतील, काय जे वाहनं असतील त्यातून घेऊन पोलीस ग्राउंडला पोहोचणार आहेत. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांची पार्किंगची व्यवस्था ज्या ज्या ठिकाणी करायची त्या ठिकाणी व्यवस्था पण केलेली आहे.
महत्वाचा प्रश्न, आता कालच उद्धव साहेबांचा जो दौरा आहे, रायगड दौरा, त्याचं नियोजन झालं, त्याच्यामध्ये karjat खालापूर त्यांनी वेळ दिलेली नाही, त्याच्या मागचं कारण?
आता आता
हा मोठा खूप मोठा इव्हेंट आहे.
आता हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे.
<laughs>
ऍक्च्युली पाच तारखेचा दौरा झाल्यानंतर साहेब कर्जतला वेळी येणार आहे.
हा येणार
पहिल्यांदा पेणपासून तो लोकसभा घेतलेला आहे, लोकसभा.
आता आता ही ही रायगड ती रायगड विधानसभा आपली मावळ लोकसभा
हा
आता मावळला वेगळा वेळ येणार आहे.
आहे, मावळ विभाग आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र या सगळ्याच ठिकाणी उद्धव साहेब जाणार आहे.
येणार.
त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला एक वेगळं निमंत्रण देऊ. आज फक्त हा विषय फक्त आपला
हळदी कुंकू आणि खेळ
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात
हळदी कुंकवाचा कार्यक्रम, महिलांचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलंय. त्या त्यासाठी जे काही प्रश्न आपल्याला विचार असेल ते तुम्ही विचार, आपले सगळे महिला पदाधिकारी असेल.
साधारण आता आपण हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत आहोत, तर तो karjat मतदारसंघापुरता आहे की खोपोली, उरण किंवा आपला मावळ मतदारसंघातही महिला या ठिकाणी येणार आहेत?
या ठिकाणी karjat खालापूर विधानसभा मर्यादितच कार्यक्रम आहे.
विधानसभा पूर्ण विधानसभेत
तुम्हाला किती अपेक्षा आहे की महिला वगैरे येऊ शकतात?
संपूर्ण जेवढं विधानसभा क्षेत्र आहे त्याच्यातून जवळजवळ घर टू घर आपण पोहोचण्याचा प्रयत्न केलाय.
जेवढे येतील तेवढे सगळ्यांचं स्वागत आहे.
कार्यक्रमाचे हे नियोजन कसं असणार की आदेश बांदेकर साहेब तुमच्या खेळ पैठणीचा खेळणार कार्यक्रम करणार, त्याच्यासाठी महिला कुठल्या महिला सुद्धा पार्टिसिपेट करणार, त्याचं काय नियोजन आहे, कसं असणार?
कार्यक्रमाचं स्वरूप थोडक्यात तुम्हाला सांगते. महिला जेव्हा तिथे येतील ते त्यावेळेस त्यांना हळदी कुंकू आणि त्यांचं स्नॅक्सचं पॅकेट आणि मायेची साडी असं देऊन त्यांना मध्ये एंट्री करतानाच आपण एक कुपन जे दिलेत किंवा तिथे उपलब्ध असतील ते आपल्याला दोन प्रकारचे हे आहेत त्याच्यामध्ये, एक लकी ड्रॉ साठी आहे आणि एक ते पार्टिसिपेट साठी आहे. प्रत्येकाचं ते एक पॅम्पलेट आणून द्या मला, त्याच्यामध्ये दोन बॉक्समध्ये त्या दोन्ही चिठ्ठ्या जाणार आणि चिठ्ठींमधून बांदेकर साहेबांचा तो नियोजित फिक्स कार्यक्रम असतो तीन तासाचा, त्या चिठ्ठ्या तिथून काढल्या जातील आणि त्याच्यातून पार्टिसिपेट, म्हणजे कोणालाही आधी असं सांगितलेलं नाहीये किंवा काही नाही, जी लकी असेल तिला तिथे खेळायला मिळणार, सिलेक्ट करणार.
किती किती महिला पार्टिसिपेट करतील बांदेकर साहेबांचा कार्यक्रम, मुख्य कार्यक्रम
तीनशे ते साडेतीनशे.
तीनशे तीनशे महिला
तीनशे चिट्ट्या ते स्वतः काढणार.
हो, सगळ्यांसमोर
हो स्वतः करणार आणि तीनशे महिलांना तीनशे अगदी सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेला बक्षीस असणार.
सहभाग किती महिलांचा?
तीनशे महिलांचा
नाही नाही
टोटल
ओव्हरऑल विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण karjat खालापूर <laughs>
सर्व अंदाज, एक आकड्यावर अंदाज.
अंदाज आता आमच्याकडे जवळजवळ पंचवीस हजाराच्या पुढे महिलांची मागणी आलेली आहे.
ऑनलाईन मागणी आहे.
मागणी आलेली
पण ते तिथे राहणार
आमची अपेक्षा होती दहा ते बारा हजार महिलांचा आम्ही हे करणार होतो.
तिथे सात आठ हजारच राहतात त्या पोलीस ग्राउंडला.
बारा बारा
नाही नाही आपण
मोठं मोठं घेतलं असेल तुम्ही तर त्यात
बारा साडेबारा हजार
<laughs>
आपण खुर्च्याच आठ आठ ते दहा हजार खुर्च्या आपण लावतोय, अकरा हजार
बारा हजार.
अकरा हजार
खुर्च्या बसतायत आता, आणि दोन्ही साईडने बसायला त्याची पण आपण व्यवस्था त्या एलईडी स्क्रीन त्या ठिकाणी आपण सगळीकडे लावतो आहे.
स्क्रीन लावणार आहे
प्रत्येक महिला आल्यानंतर तिची गैरसोय होणार नाही याचं याची जबाबदारी सर्व शिवसैनिक असतील, महिला पदाधिकारी असेल, सगळे मिळून आम्ही या ठिकाणी घेऊ. अशी कुठल्याही महिलेची गैरसोय होणार नाही. आणि तिथे जर खेळायला महिला तीनशे येणार आहेत, पण जी बक्षीस आहेत ती त्या जेवढे त्या महिला येणार त्याच्यामधून पाच जे लकी ड्रॉ आहे तो त्या पाच बक्षिसांचा लकी ड्रॉ त्या सगळ्या महिलांमधून मिळणार आहे.
सगळ्या महिलांमधून होणार,
स्टेजवर साडेतीनशे महिला असतील.
त्यांचा नियोजित
नाही खाली
खाली त्यांचा खेळच तीनशे महिलांचा असतो, खेळ मांडला म्हणून आदेश बांदेकरांचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम असेल.
तीनशे साडेतीनशे महिला त्या खेळ असतो.
त्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणता महिलांसाठी तुमच्या पक्षाचे पुरुष पदाधिकारी किती असतात?
पक्षाचा पुरुष पदाधिकारी जे प्रिमाइस आहे महिलांचा तिथं कुठेही पुरुष पदाधिकारी नसणार आहे.
हा,
जिथं जेवण व्यवस्था असेल, जिथं पार्किंग व्यवस्था असेल, जिथं नियोजन व्यवस्था असेल तिथेच पुरुष पदाधिकारी आमच्या असतील
नियोजन नियोजन करायचं.
आणि एका ठिकाणी फक्त आम्ही पदाधिकाऱ्यांची व्यवस्था केलेली.
केलेली आहे. आणि जिथं बसण्यासाठी एक फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त पूर्ण खेळ महिलांसाठीच आहे. आणि प्रत्येक या मतदारसंघातल्या प्रत्येक माय माऊली माता भगिनीसाठी हा कार्यक्रम आहे.
तर मला एक सांगा की आमंत्रण तर सर्वसकट सर्व महिलांना, पास तुम्ही आता बोलता पास भेटले नाही भेटले तरी
हो हो तिथे येणार.
ते ते सगळ्यांनी आलं पाच भेटणार आहेत.
आता समजा तिथं दोन हजार महिलांनी प्रवेश केला एंट्रीमध्ये, एक आपण अंदाज बघू पाच हजार येतील, दहा हजार येतील, दोन हजार महिलांनी प्रवेश केला, त्यांना असं काय भेटणार की त्यांची चिठ्ठी वरती जाणार आहे, प्रवेश केलेल्या सगळ्या महिलांची चिठ्ठी वरती जाणार आहे किंवा तीनशे महिला
हे जे आहे ना, याच्यामध्ये एक आहे बांदेकरांचं जे खेळ मांडियाचा त्याची एक हे असणार आहे आणि एक ही लकी ड्रॉची. ओव्हरऑल सगळ्या महिलांमधून लकी ड्रॉ निघणार आहे ना, तो पाच जे मोठे एंट्री केलेला प्रत्येक
म्हणजे एंट्री केलेल्या प्रत्येक महिलेला ते भेटणार.
पहिले भेटणार आहे ते त्याच्यामध्ये बॉक्समध्ये टाकायचंय, त्यांनी ते बॉक्समध्ये टाकायचंय,
आणि हे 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 बॉक्स मध्ये,
पोहोचवले, मी मी बोलतो ऑलरेडी पोहोचवले, पण ज्या आयत्या वेळेला येतील
हो हो
त्यांना पण तिथे भेटणार आहे ना पास.
त्यांना पण मिळणार आहे.
तेच म्हणून त्याला.
हे दोन्ही बॉक्स मध्ये जाणार आहे आणि हे त्यांच्याजवळ असणार आहे. म्हणजे हा नंबर जो इथे आहे तो तिथून माईक वरून कळणार, इथे नाव पण असणार आहे, मोबाईल नंबर असणार आहे. पण एक लक्षात ठेवा की जी महिला तिथे उपस्थित असेल तिलाच बांदेकर साहेब बक्षीस देतील, ती निघून गेली असेल तर दुसरी चिठ्ठी काढण्यात येईल.
हा, ते म्हणजे ज्यांनी एंट्री केली आहे.
आणि तिथे डिक्लेअर करा.
आतमध्ये एंट्री करणाऱ्या प्रत्येक महिलेला साडी मिळेल,
हा
भेट भेट भेट
प्रत्येक महिलेला भेट.
हा साडी भेट आहे.
म्हणजे थोडक्यात
त्यानंतर प्रत्येक कार्यक्रम सीसीटीव्ही निगराणी खाली आहे, म्हणजे तो पण आहे, तिथे थर्ड अम्पायर पण आहे.
हो, आणि तिथे तिथे फायरची गाडी असणार आहे, त्याच्यानंतर मोबाईल टॉयलेट्स असणार आहे, त्याच्यानंतर अँब्युलन्स असणार आहे. म्हणजे अशी म्हणजे
काळजी सगळी.
सगळे सगळे डॉक्टर पासून सगळी टीम तिथे
काळजी सगळी घेतली जाईल.
तीन तारखेला सगळे नवरे उपाशी राहणार.
आपण त्या ठिकाणी.
नाही नाही, तीन तारीख तीन तीन
नवऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था आहे ना, जेवायला यावं, जेवणाची व्यवस्था आहे ना, नवऱ्यांनी पण यावं,
तीन वाजता शनिवार घेतलाय ना तेवढ्यासाठी
एक दिवस ऍडजस्ट पण आहे.
एक हो मांडे साहेब, मांडे साहेब, आम्ही आमंत्रण करताना सांगितलं की सगळ्या महिलांनी घरचं
महिला
कुटुंबांसाठी.
जेवण करून निघायचंय.
नाही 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 नाही, तीन वाजता येणार.
जिल्ह्यातले पदाधिकारी येणार,
नवऱ्यांनी येऊन काय करणार जेवण?
पदाधिकारी येणार म्हणजे समजा आहेत, पण जिल्हा नेतृत्व पक्षाचं कोणी नेतृत्व येणार?
बहुतेक नाही.
कसा महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे की तिथं आपण
महिला पदाधिकारी जिल्ह्याच्या राज्य
हा,
आता जसं किशोरीताई पेडणेकर असतील, उपनेते नेते असतील, यांना आपण निमंत्रण महिला आघाडी दिलेच आहे.
निमंत्रण देणार आहे.
आता ज्याचा टाइम ऍडजस्ट होईल त्या
किशोरी
हा, कारण हा हा ही वेळ आपण बांदेकरांनी दिलेल्या वेळेवर घेतोय ना, त्याच्या त्याच्यामुळे बाकीचे जे वरिष्ठ पदाधिकारी त्यांच्या वेळा जशा ऍडजस्ट होतील तशा, मग त्याच्यामुळे आम्ही आता कोणाचं नाव तसं डिक्लेअर करत नाहीये.
टाइम.
जसं कन्फर्मेशन होईल तसं आम्ही पोलीस स्टेशनला सांगणार.
माझा एक छोटासा प्रश्न आहे. एवढा मोठा कार्यक्रम, सगळ्यात मोठा कार्यक्रम राबवत उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या वतीने आजपर्यंत karjat तालुक्यात न झालेला मोठा कार्यक्रम तुम्ही राबवताय. हा कार्यक्रम राबवताय एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपण कसली सुरुवात समजायची?
आता सुरुवात कसली समजायची, आता पत्रकार म्हणून तुम्ही हे पत्रकार म्हणून तुम्ही सगळे सुज्ञ आहात.
नाही, ते तुमच्या डोक्याला येऊ द्या.
आता पण आम्ही बोलवलं आहे फक्त एका कार्यक्रमासाठी, येणाऱ्या दिवसांमध्ये टप्प्या टप्प्याने सर्वांसाठी बोलवणार आहोत. आज आम्ही खेळ मांडलेला म्हणून या कार्यक्रमासाठीच बोलवलं आहे.
आणि आणि मी आधीच सांगितलं की पक्ष हा बांधला जावा, जोडला जावा,
आम्हाला आम्हाला
आम्हाला प्रत्येक याच्यासाठी
चांगला वाढला जावा, कसं असतं नियोजन ते बघा, त्याच्यासाठी म्हणून आम्ही हा कार्यक्रम करतोय ना,
आज आज आम्ही आम्ही
नियोजन झाल्यावर डिक्लेअर.
डिक्लेअर करायचं.
फक्त महिलांचा सन्मान हा कार्यक्रमच ठेवलेला आहे की त्यासाठी एक विरंगुळा व्हावा ज्याच्या व्यस्त शेड्यूल मधून.
<laughs>
nitinsawant जेव्हा कुठलाही कार्यक्रम घेतात तो न भूतो न भविष्यती होतो. जसं तुम्ही तालुक्यामध्ये बोरिंग वगैरे हे ते सगळे, ते तुमचं तुमचं प्लॅनिंग मला माहिती आहे. तुमची आज अख्ख्या karjat खालापूरमध्ये काय चालू आहे काम याची सुद्धा आम्हाला कल्पना आहे. जे मध्ये चालू आहे ज्याची ज्याची कोणाला जास्त माहिती नाहीये. निवडणूक कशी लढायची, कुठल्या वार्ड कुठल्याही वार्डमध्ये टाका, कसं निवडून यायचं, ते नगरसेवक असताना फक्त तुम्हाला जमलं, बाकी कोणाला जमलं नाही. तर ह्या निवडणुकीमध्ये karjat खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मध्ये छत्तीसशे खालापूरचे असो, खोपोली असो, इंडस्ट्रियल एरिया असो, खालापूर असो, karjat असो किंवा वाड्या असो, तुमचं प्लॅनिंग परफेक्टच असणार. मी तुम्हाला तो प्रश्न विचारण्याचं कारणच हे तर ही कदाचित निवडणुकीची सुरुवात तर नाही प्रचाराची.
<laughs>
हा, झालं काय?
पण शिवसेना शिवसेना ही असा
हा लढाई तर फुटत नाहीये.
ऐंशी टक्के
पक्ष आहे की जो पहिल्या तीनशे पासष्ट दिवस वर्षाच्या हा शिवसेनेचा सर्वसामान्य माणसासाठीच काम करत असतो.
कार्यक्रम चालूच असतात.
त्यामुळे शिवसेना ही इलेक्शनसाठी नेहमीच तयार असते. तर इलेक्शन आज लागो, दोन वर्षांनी लागो, कधी लागो, पण शिवसेना हा आज कार्यक्रम हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. हा माझ्या महामाता भाऊली माऊलींचा माझ्या त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम आहे. इथले कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता इथं आपल्याला प्रत्येक माऊलीचा सन्मान कसा होईल, त्यांची सोय, येण्याची सोय सगळे कसं होईल, कार्यक्रमाचं नियोजन कसं होईल, त्यांच्या आल्यानंतर सन्मान कसा, याच्यावर आमचे सगळे शिवसैनिक असतील, ते बारकाईने काम करतील. तुमचा जो प्रश्न जो आहे पत्रकार म्हणून, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं येणाऱ्या दिवसामध्ये, काळात, भविष्य काळात आपल्याला मिळणारच आहेत.
साहेब साहेब हा जो हळदी कुंकूचा प्रोग्राम आलाय हा संघटनेकडून वरून सर्व महाराष्ट्रात आले की तुमच्या डोक्यातली संकल्पना?
ही शिवसेनेची karjat खालापूर विधानसभेची क्षेत्राची संकल्पना आहे.
शिवसेना
हा, म्हणजे कळलं उत्तर दादा साहेब, उत्तर कळलं?
कसं असतं दर कसं असतं दर म्हणजे संक्रांतीनंतर महिलांचे हळदी कुंकू चालू होतात.
ओके, हा ते
दरवर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा उपक्रम राबवते आणि त्याच्याच अनुषंगाने अजून विरंगुळा म्हणून हळदी कुंकूचा प्रोग्राम असतोच, पण अजून विरंगुळा म्हणून बांदेकर साहेब त्या
शेड्या शेड्या
हो, या.
दिवशी आपल्याला वेळ देत आहेत.
बस
इकडे बघा.
हे ठीक आहे.
नाही
या इकडे बसा.
बस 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 बस.
हो.
ठीक आहे,
जागा नाही.
एक आभार मानून टाका दादू.
विनंती आहे,
आभार मान.
तुमची ओळख नाही कोणाची करून दिली.
एक एक
हा करून देते, सगळं झाल्यावर करून देते, लगेच करून देते.
आधीच आधीच करून द्या ना.
हा करून करून देते करून.
ओळख करून दे, ओळख.
आपली महिला संघटना आहे.
सगळ्या माझ्या महिला पदाधिकाऱ्यांची मी ओळख करून देते तुम्हाला. अनिता पाटील आपल्या गावचीच कन्या आहे आणि खोपोलीला सूनबाई आहेत. अनिता पाटील उपजिल्हा संघटक आहेत. करुणाताई बडेकर सगळेच ओळखतात, ह्या तालुका संघटक आहेत.
कर्जतच्या.
सुविधाताई विचारे karjat खालापूर याचे ह्या विधानसभा संपर्क संघटक आहेत आणि ह्या सगळ्या कर्जतच्या माझ्या पदाधिकारी आहे. मयुराताई गजमल, शीतल पितळे, सुरेखाताई प्रधान आणि गीता पळसकर. त्याच्यानंतर भारती लोते ही आपली युवती सेनेची तालुका अधिकारी आहे, ती खालापूर तालुक्याची आहे आणि कर्जतची आपली एक दुसरी दिलेली आहे.
खालापूर तालुका
तर ह्या सगळ्या महिला आणि अजून बऱ्याच महिला आल्या होत्या, पण आपले थोडक्यात आपण केल्यामुळे आपण त्यांना सगळ्यांना बाकीच्या कामांसाठी नियोजित केलेलं आहे आणि त्या खूप चांगलं काम करतायत.
जागेच्या जागेच्या
नाही, चांगलं संघटन बनवलं आहे.
येस.
तुम्ही आतमध्ये आहे.
जेवणाचं
हा,
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या हळदी कुंका संदर्भात जी पत्रकार परिषद आयोजित केली होती, त्या पत्रकार परिषदेत सर्व karjat खालापूरचे पत्रकार उपस्थित राहून आम्हाला जो एक सहकार्य केलं आहे त्याबद्दल मी त्या पत्रकार बंधूंचे मनापासून आभार मानते.
जेवणाचं पण सांगा. खेळ मांडी.
जय हिंद, जय भारत.
ती पत्रकार परिषद संपली अशी जाहीर
आजची पत्रकार परिषद संपली असं मी जाहीर करते.
स्नेहभोजन.
सर्व.
आणि सर्वांनी स्नेहभोजन करून जायचे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.